Good morning, everyone. Respect principal, teachers, parents, and all my dear friends. My name is Aruhi. I wish you all very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrating 76 Republic Day of our country. Republic Day is a national festival of India. He is in 1950. India is the best. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
अचानक या विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिपचा अभ्यास करता करता तयारी केलेली आहे. याचं रेकॉर्ड काल नावही नव्हतं घेतलेलं. यानंतर स्वराली महेश कुंभार, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी.
सूर्याच्या सोनेरी किरणांनी, सूर्याच्या सोनेरी किरणांनी उगवली प्रजासत्ताक दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुनी, भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला, देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला आजचा हा मंगलमय दिवस. आजचा या मंगलमय दिवस, पावन दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष व माझ्या बाल मित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. हा दिवस आज आपण मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा करीत आहोत. मित्रांनो, मित्रांनो, स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला असला, मित्रांनो, स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला असला, तरी त्याच स्वातंत्र्याला आकार देणारा दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950 होय. 26 जानेवारी 1950 होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून मूर्त स्वरूपात ही राज्यघटना, लिखित राज्यघटना, लिखित राज्यघटना भारत देशाला 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाली व आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला व आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. मित्रांनो, आज आपण येथे, मित्रांनो, आज आपण येथे हसतमुखाने, प्रसन्न मनाने, हसतमुखाने, प्रसन्न मनाने बसलेलो आहोत. हे आपले भाग्यच आहे. परंतु या स्वातंत्र्याची कथा, परंतु या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. जाने कितने पल मिटे, जाने कितने पल मिटे, तब हमने ये आजादी पाई है. जाने कितने पल मिटे, तब हमने ये आजादी पाई है. गणतंत्र दिन की तालीमा, गणतंत्र दिन की तालीमा आज सब पर परछाई है. गणतंत्र दिन की तालीमा आज सब पर परछाई है. वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महाकार्य, वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महाकार्य, यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले, यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. ज्या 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 महावीरांनी, ज्या महापुरुषांनी स्वातंत्र्याला भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले, त्याच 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 महापुरुषांनी त्याच या स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी, भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वतःचे जीवन वेचले, स्वतःचे जीवन वेचले. त्या स्वातंत्र्यासाठी आपण काय करत आहोत? त्या स्वातंत्र्यासाठी आपण काय करीत आहोत? केवळ सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा हे असा मेसेज पाठवणे हे देशप्रेम प्रेम नव्हे, तर हे देशप्रेम नव्हे तर एखाद्या रुग्णाला रक्ताची गरज असणाऱ्या एखाद्या रुग्णाला रक्तदान करणे, त्याला नवजीवन देणे हे देखील देशप्रेम आहे, प्रेम आहे. हे देखील देशप्रेमच आहे. हे देखील देशप्रेमच आहे. एखाद्या प्रदूषणाने व्यापलेल्या एखाद्या वसुंधरेला, प्रदूषणाने व्यापलेल्या वसुंधरेला एखादी रोपटे लावणे, त्याला नवं संजीवन देणे हे देखील देशप्रेम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गड किल्ल्यांचे रक्षण करणे, गरजूंना मदत करणे हे देखील देशप्रेमच आहे. वाहतुकीचे नियम पाळणे हे देखील देशप्रेम आहे. पानी न हो तो नदियाँ किस काम की, पानी न हो तो नदियाँ किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की. अगर हम वतन के काम नहीं आए, अगर हम वतन के काम नहीं आए तो जिंदगी किस काम की, अगर हम वतन के काम नहीं आए तो जिंदगी किस काम की. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.